ए घाण सवय. हळूहळू मोदक खाऊ नको, मोदक वरडू आहे तुझा. श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. स्कूलला जायच्या अगोदर ती आयुषची करामत तुम्ही पाहिलीच असेल. तर गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि गणपती बाप्पाला हरळी वगैरे सगळं वाहून तो स्कूलला गेलेला आहे. तर सकाळची देवपूजा आटपून घेतलेली आहे आणि गणपती बाप्पालाही अगरबत्ती, फूल वगैरे सगळं वाहून घेतलेलं आहे. आरती संध्याकाळी आयुष आणि त्याचे पप्पा आल्याच्या नंतर न करणार आहोत. कसं वाटतं ते गणपती बाप्पा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर रात्री लाईटिंग केली होती घराला म्हणजे गणपती बाप्पाच्या तिथं, आणि किचन वगैरे सगळं क्लीन केलं, हॉलही क्लीन करून ठेवलेला होता. त्यानंतर मी मेकअपच्या ऑर्डरसाठी गेलेले होते, तर तिथे मेकअप पूर्ण केला. ज्या मेकअपसाठी गेले होते तिनं 16 दिवसाचे उपवास केले होते, तप केलं होतं. तर तिची मिरवणूक होती, वरात होती. तर हे गुजराती स्टाईलमध्ये जैन पद्धतीने होतं हे सगळं. तर त्या कार्यक्रमासाठी मीही गेलेली. तर तिथला हा शूट आहे. गरबा वगैरे चालू होता, दांडिया चालू होत्या. खूप मोठी अशी मिरवणूक होती, कारण की तिनं खूप मोठं तप केलं होतं. 16 दिवसाचे उपवास होते तिचे आणि इकडे गरबा वगैरे सगळं चालू होतं.
आणि चंद्र विनानी आणि चंद्र विनानी वणतर वगरनिया जिंदगी, वणतर वगरनिया जिंदगी.
आजचं संध्याकाळचं जेवण होतं वाटाण्याची पातळ भाजी, भेंडी, काकडी, भाकरी आणि भात. संध्याकाळी जेवण झाल्याच्या नंतर ना गौराई येणार आहे, त्याच्यासाठी डेकोरेशनची तयारी चाललेली इकडे. डेकोरेशन करता करता आमच्या तिघांचा दंगा चाललेला आणि डेकोरेशनही चाललेलं. त्याचबरोबर ती मी थोडंसं आरामही करत होते, कारण की खूप दमल्यासारखं झालेलं. मेकअप शॉप, त्यानंतर ना मग घरचं काम वगैरे सगळं आटपून घेतलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची गौराई गणपतीची तयारी कुठवर आली आहे तेही कमेंटमध्ये सांगा.
आज मी एन्जॉय करते.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.